आता बातम्या पाहूया विस्तारानं. वैनगंगा नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. गोसीखुर्द धरणाचे तेहतीस दरवाजे उघडलेत, त्यामुळं वैनगंगा नदीमध्ये या धरणातून विसर्ग सुरू आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला गेलाय. प्रशासनाकडून शाळा महाविद्यालयांना सुट्टी सुद्धा जाहीर करण्यात आली आहे. भंडारा जिल्ह्याला मंगळवारी रेड अलर्ट जारी केला गेलाय. तसंच वैनगंगा धरणामध्ये गोसीखुर्द धरणातून वैनगंगा नदीमध्ये पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तेहतीस दरवाजे या धरणाचे उघडलेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. इथल्या सर्व शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. ढगफुटी सदृश पाऊस बरसला होता, त्यामुळे धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस बरसल्यामुळे धरणामध्ये पाणीसाठा मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. त्यामुळे या गोसीखुर्द धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. अनेक ठिकाणी पुलांवरून पाणी जाते, त्यामुळं ही दृश्य आपण पाहतोय. मोठ्या प्रमाणात या नदीला पूर आलेला आहे. वैनगंगा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली असून अनेक ठिकाणी पुलावरून पाणी वाहत आहे. त्यामुळं भंडारा जिल्ह्यातल्या सर्वच शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये, अपघात होऊ नये यासाठी ही सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. भंडारा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस बरसला, त्यामुळं गोसीखुर्द धरणाचे तेहतीस दरवाजे उघडलेत. त्याचा परिणाम वैनगंगा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. वैनगंगा नदीला पूर आलाय. धोक्याची पातळी या नदीनं ओलांडली आहे. तसंच अनेक पूल पाण्याखाली गेलेत. तसंच नदीकाठच्या सर्व गावांना सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. रेड अलर्ट भंडारा जिल्ह्याला जारी केलाय. गोसीखुर्द धरणाच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस बरसला, त्यामुळे या धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू होती. त्या पार्श्वभूमीवर गोसीखुर्द धरणाचे तेहतीस दरवाजे उघडलेत आणि त्यामुळं वैनगंगा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. या नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. तसंच भंडारा जिल्ह्यातल्या सर्व शाळा महाविद्यालयांना कोणताही अनुचित प्रकार घडू नये, अपघात होऊ नये यासाठी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. दरम्यान गेल्या काही दिवसात दोन ते चार दिवसांमध्ये भंडारा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस बरसलाय. तसंच या ठिकाणी रेड अलर्ट सुद्धा जारी केलाय, त्यामुळं आणखीही पावसाची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर गोसीखुर्द धरणाचे तेहतीस दरवाजे उघडलेले आहेत. या धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी सुरेश बागडे आपल्या सोबत जोडले. सुरेश, सध्या भंडारा जिल्ह्यात काय परिस्थिती आहे?
नक्कीच काल भंडारा जिल्ह्याला रेड अलर्ट जारी करण्यात आलं होतं. तर भंडारा गोंदिया जिल्ह्यात ढगफुटी सदृश पाऊस बरसला होता, त्यामुळे नदी नाले ओसंडून वाहू लागलेले होते आणि गावाचा संपर्क तुटला होता. तर जिल्ह्यातील जीवनदायी समजली जाणारी वैनगंगा नदीने धोका पातळी ओलांडली आहे. त्यामुळे गोसीखुर्द धरणात सत्तावीस गेट दीड मीटरने तर सहा गेट एक मीटर उघडण्यात आले होते. आणि या पावसामुळे नदी काठावर असलेल्या भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यातील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तर सध्या पावसाने उसंती घेतली असली तरी जिल्हा प्रशासनाच्या वतीने शाळा महाविद्यालय सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. तर आता सध्याची जी परिस्थिती आहे, जिल्ह्यातील जे जिल्हाधिकारी आहेत डॉक्टर डॉक्टर
जी
जे जिल्हाधिकारी आहेत संजय कोलते, त्यांनी ह्या परिस्थितीचा आढावा सुद्धा घेतलेले आहे. त्यामुळे सध्याची जी आता परिस्थिती आहे ती सध्या नॉर्मल आहे.
ठीक आहे
जगदीश.
जी, धन्यवाद सूरज दिलेल्या माहितीबद्दल.